नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय mudda loksabhecha. वीस मेला लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडतंय. त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या घडामोडी घडतायत आणि त्या प्रत्येक घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो मुद्दा लोकसभेचामधून. आज असे कोणते पाच मुद्दे आहेत की ज्याद्वारे महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत. आज काय काय घडलं ज्याने निवडणुकीच्या राजकारणात रंगत भरली. पहिला मुद्दा, मोदींसाठी मनसेनं बुकिंग केलेलं आहे. शिवाजी पार्कमध्ये जी मोठी महायुतीची सभा होणार आहे त्याला मनसेनं सगळं बुकिंग केलेलं आहे. उद्धव ठाकरेंना सुद्धा मिळायला हवी होतं मैदान, पण त्यांना मिळू शकलेलं नाहीये. मात्र हे जे मनसेचं मनसे प्रेम आहे, मनसे पाठिंबा आहे मोदींना, तो मात्र सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. दुसरी बातमी आपण जो दुसरा मुद्दा आहे तो सुद्धा बघूयात. गांधी विरुद्ध मोदींमध्ये अंबानी आणि अदानी आलेले आहेत. आतापर्यंत अंबानी अदानी हे शब्द राहुल गांधी भाजपसाठी वापरायचे, पण आता भाजपवाले स्वतः मोदीच म्हणतायत की यांच्याकडनं तुम्हाला सुद्धा पैसे आले, त्यावर राहुल गांधींनी सुद्धा पलटवार केला. त्यामुळे आता अंबानी आणि अदानी ह्या निवडणुकीचा मुद्दा बनलेले दोन्ही पक्षांमध्ये. हाही मुद्दा आपण बघणार आहोत. तिसरा मुद्दा आपल्या या आजच्या मुद्दा लोकसभेमध्ये, रेणुका शहाणे एक अतिशय संवेदनशील अभिनेत्री, त्यांनी मधल्या काळात एक घटना घडली होती. एका एच आर एक्झिक्युटिव्हनं मराठी माणसं नको आमच्या एका अमुक जॉबसाठी अशा प्रकारे ज्या एक पोस्ट टाकली होती लिंक्डइनवर, त्यावर मोठा वाद उपस्थित झाला. यावर बोलताना रेणुका शहाणे त्याचा थेट विषय नेला निवडणुकीपर्यंत आणि मराठी माणसाविरोधी जे आहे त्यांना मतदान करू नका असं आवाहन केलं. चित्रा वाघांनी त्याला आता प्रत्युत्तर दिलेलं आहे की मराठी माणसांना काहीही न करणाऱ्या आणि त्यांचं भलं न करणाऱ्या पक्षाच्या बाजूने तुम्ही बोलताय का, अशा प्रकारे सवाल केलेला आहे. त्यामुळे आता हा विषय चित्रा वाघ विरुद्ध रेणुका शहाणे असा झालेला आहे. आपला चौथा मुद्दा आहे चर्चेचा आपल्या या आजच्या विषयाचा. हैदराबादमध्ये नवनीत राणा भाजपच्या प्रचारासाठी गेल्या होत्या, तिथल्या स्थानिक उमेदवाराच्या प्रचारासाठी, आणि तिथे बोलताना त्यांनी असदुद्दीन ओवेसींचे भाऊ अकबरुद्दीन ओवेसी यांच्या एका जुन्या विधानाचा संदर्भ देत पंधरा मिनिटं नाही पंधरा सेकंद पोलीस बाजूला करा असं आव्हान दिलं. त्यावर मग असदुद्दीन ओवेसी बोलले आणि मग नंतर पुन्हा वादविवाद आणि वक्तव्य प्रतिवक्तव्यांचा एक सिलसिला सुरू झाला. ती बातमी सुद्धा आपण घेणार आहोत की हैदराबादमधलं वक्तव्य मात्र अमरावतीमधला फायदा काही डोळ्यासमोर आहे का नवनीत राणांच्या. आणि आपली पाचवी बातमी ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत, अजित पवारांनी आता पुन्हा भावनेचं कार्ड खेळलेलं आहे. मुलगा नसल्याने आपण शरद पवार यांचे जर का पुत्र असतो तर आपल्याला कदाचित आपल्या बाबतीत न्याय झाला असता, अन्यथा हा अन्याय आतापर्यंतचा झाला नसता असा दावा केला. त्याला सुप्रिया सुळे म्हणाला आहेत. करिअर बघा सुप्रिया सुळेंची आणि अजित पवारांची, तुमचं तुम्हाला लक्षात येईल. हे सगळे मुद्दे घेऊन आपण सुरू करतोय mudda loksabhecha Pudhari न्यूजवर. पहिल्या बातमीवरती येऊयात. वीस मेला लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान पार पडणार आहे. टप्प्यातील चौदा मतदारसंघांमध्ये मुंबईतील चौदा मतदारसंघांमध्ये मुंबईतील सहा मतदारसंघांसह ठाणे, पालघर, कल्याणचा समावेश आहे. त्या पार्श्वभूमीवर सतरा मेला दादरच्या शिवाजी पार्कात मनसेनं महायुतीच्या सभेचं आयोजन केलंय. या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सहभागी होणार आहेत. यावेळी पहिल्यांदाच नरेंद्र नरेंद्र मोदी शिवाजी पार्कवरून बोलणार असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे पहिल्यांदाच त्यांच्यासह व्यासपीठावर दिसतील. या सभेसाठी मनसेनं अठरा मार्चला परवानगी मागितली होती. अखेर त्या सभेला परवानगी मिळाली आहे आणि सभेच्या तयारीसाठी मनसेनं बुधवारी बैठक सुद्धा घेतली. दुसरीकडे सभेला परवानगी नाकारण्यात आल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून टीका होताना दिसते.
सन्माननीय आमचे नेते बाळा नांदगावकर साहेब, नितीन सरदेसाई साहेब आणि सर्व समन्वयक, आमचे विभागाध्यक्ष यांच्याकडनं, ठाण्याचे जिल्हाध्यक्ष वगैरे सगळ्यांकडनं एक आढावा घेतला की कशा प्रकारे प्रचार चालू आहे, कसा रिस्पॉन्स आहे, काय होतं आहे, काय घडतं आहे, काही अडचणी आहेत का, या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली, त्या संदर्भातली चर्चा झाली. सतरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावर सभा होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित महायुतीची सभा ही होणार आहे. सगळे महायुतीचे नेते तिथे उपस्थित असतील.
हमने भी वो मैदान मांगा था. सत्रह मई को एक बड़ी जनसभा को हमारे नेता श्री उद्धव ठाकरे जी संबोधित करेंगे, लेकिन सरकार की चालाकी देखिए कि हमें परमिशन नहीं दिया. हम इतनी बड़ी पॉलिटिकल पार्टी हैं, इक्कीस सीटों पर हम चुनाव लड़ रहे हैं, मुंबई में हम चार सीटों पर चुनाव लड़ रहे हैं, हमें परमिशन नहीं दिया. लेकिन महाराष्ट्र नवनिर्माण सेना जो बीजेपी की बी टीम है, चुनाव भी नहीं लड़ रही है, कोई प्रचार प्रसार में कहीं उनकी हिस्सेदारी भी नहीं है, उनके नेता राज ठाकरे जी को परमिशन दे दिया.
आपल्यासोबत आहेत अविनाश अभ्यंकर, मनसेचे नेते आहेत. अविनाशजी, दोन विषय याच्या निमित्तानं येतात. एक तर महायुतीची सभा आहे, मनसे महायुतीचा भाग आहे हे खरंच आहे, पण खरं तर याचं यजमानपद, ही सभा आयोजित करण्याची जास्त जबाबदारी खरं तर भाजप, कारण प्रमुख आकर्षण मोदी आहेत. मी म्हणतो दुसरी कदाचित शिंदे, कारण ते मुंबईवरती शिवसेना आहे, त्यांची शिवसेना आहे, त्यामुळे त्या अर्थानं ते, पण चक्क मनसे एकदम यजमानपद घेतल्यासारखं सगळी मैदानाचं आयोजन करते, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, प्रशासन सुद्धा आपल्यावरती इतकं काय म्हणू फिदा झालंय की काय, की त्यांनी शिवसेना की जो एक प्रादेशिक पक्ष उमेदवारी इकडे सगळीकडे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्यापेक्षा तुम्हाला जास्त महत्त्व देतोय. काय रहस्य सांगाल यामागचं?
नाही, रहस्य काय इतकं काही धक्का बसण्याचं कारण काहीच नाहीये. तुम्हाला माझा आवाज ऐकायला येतोय?
हो येतोय, स्पष्ट येतोय, बोला तुम्ही.
हो हो इतकं काही धक्का बसण्याचं कारण काहीच नाहीये. मैदान शिवतीर्थ आधीच आम्ही बुक केलं होतं आणि आता जे काय म्हणाले आमचे चार उमेदवार आहेत का काहीतरी आहेत, तर मला वाटतं पक्षावरनं आता ते गटावरती आलेले आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे तो गट कसा पुन्हा मोठा होईल, त्यांचं चिन्ह त्यांना परत कसं मिळेल आणि नाव कसं परत मिळेल याची त्यांनी काळजी करावी दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा.
आणि दुसरं मला वाटतं सन्मान्य राजसाहेबांनी जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही जेव्हा महायुतीमध्ये सामील झालेलो आहोत त्यामुळे डेफिनेटली शिवतीर्थावरती जे काही आयोजन केलेलं आहे ते मनसेनीच केलेलं आहे.
हम्म हम्म
कारण शेवटी देशहिताचा विचार करता सन्मान्य राजसाहेबांनी नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान व्हावेत हे त्यांनी आधीच सांगितलेलं होतं. म्हणून अत्यंत जबाबदारीने आम्ही सर्व कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सभेकरता असेल किंवा भाजपला किंवा नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता सर्वजण झटत आहोत.
हम्म धन्यवाद अभ्यंकरजी आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून काँग्रेसनं अदानी अंबानींवर टीका करणं बंद केलंय असं विधान मोदींनी केलंय. अदानी अंबानींकडून काँग्रेसनं किती पैसे घेतलेत असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. त्याला काँग्रेसकडून तितक्याच तत्परतेनं उत्तर देण्यात आलंय. राहुल गांधींनी तर अदानी अंबानींची ईडी चौकशी करण्याची मागणी देखील केली. त्यामुळे इतके दिवस पंतप्रधान मोदी हे अदानी अंबानींच्या जवळचे असल्याचा आरोप काँग्रेसकडून वारंवार केला जायचा. आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच अदानी अंबानींचं नाव घेत टीका केल्यामुळे भाजप काँग्रेसमध्ये मुद्दा नवा चर्चेला येणार आहे. अदानी अंबानी आणि त्यांचे पैसे, निधी, पक्षासाठीचा निधी कुणाला येतो? देशाच्या राजकारणात त्याचे पडसादही आता उमटताना दिसतात.
जरा ये शाहजादे घोषित करें कि चुनाव में ये अंबानी अडानी से कितना माल उठाया है, काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं, क्या टेम्पो भर करके नोटे कांग्रेस के लिए पहुंची है क्या? क्या सौदा हुआ है? आपने रातों रात अब अंबानी अडानी इनको गाली देना बंद कर दिया। जरूर दाल में कुछ काला है। पांच साल तक अंबानी अदानी को गाली दी और रातों रात गालियां बंद हो गई। मतलब कोई न कोई चोरी का माल टेम्पो भर भर करके आपने पाया है।
नमस्कार मोदी जी, थोड़ा सा घबरा गए क्या? नॉर्मली आप बंद कमरों में अदानी जी अंबानी जी की बात करते हो, पहली बार आपने पब्लिक में अदानी अदानी अंबानी बोला। और आपको ये भी मालूम कि ये टेम्पो में पैसा देते हैं, क्या ये आपका पर्सनल एक्सपीरियंस है क्या? अ, एक काम कीजिए, सी बी I D को इनके पास भेजिए ना, पूरी जानकारी करिए, इंक्वायरी कराइए, जल्दी से जल्दी कराइए, घबराइए मत मोदी जी। और मैं देश को फिर से दोहरा के कह रहा हूं, जितना पैसा नरेंद्र मोदी जी ने इनको दिया है ना, उतना ही पैसा हम हिंदुस्तान के गरीब लोगों को देने जा रहे हैं. महालक्ष्मी योजना, पहली नौकरी पक्की योजना, इन योजनाओं के माध्यम से करोड़ों लाखपति बनाएंगे हम. इन्होंने हम करोड़ों लाखपति बनाएंगे.
नाही, म्हणजे आतापर्यंत अदानी अंबानी.
हे कुणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट, ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर दाखवायला लागले.
याबाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपा नेते आणि प्रवक्ते मधु चव्हाण. मधु चव्हाणजी, मोदींनी राहुल गांधींवरती टीका करताना थेट अंबानी अदानींकडनं काही टेम्पो भरून काळा माल वगैरे आलाय का अशी टीका केली आहे राहुल गांधींवरती, पण ही थोडीशी बॅकफायर होताना किंवा हा स्वतःमध्येच ट्रॅपमध्ये पाय टाकण्यासारखं नाही का? कारण जर का असा पैसा काँग्रेसकडे गेला असेल तर आता राहुल गांधी म्हणतात मग ईडी लावा, सीबीआय लावा, पैशाची चौकशी करा. होणार आहे भाजपकडून ईडी, म्हणजे अंबानी, अदानी आणि काँग्रेस, राहुल गांधी या तिघांची चौकशी होणार आहे भाजपकडून?
मुद्दा चौकशीचा नाही आहे. दुर्दैवाने निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी अदानी अंबानी अदानी अंबानी यांना पैसा दिला जातो.
हम्म
म्हणजे उद्योगपती म्हणजे चोर, लो लुटारू, लफंगे आहेत अशा तऱ्हेचं जे एक वातावरण कुठल्याही प्रकारचा विवेक न वापरता केलं जात आहे. त्यामुळे उपहासाने कदाचित त्या ठिकाणी माननीय प्रधानमंत्रीजी म्हणाले असतील की असं टेम्पो भरून गेलाय की काय त्यांच्याकडे, याच्यामध्ये चौकशीचा वगैरे विषय नाही. ज्या वेळेला आपण स्वतःवर त्या स्वतः त्या ठिकाणी कधी गोष्ट बुमरँग होऊ शकते ना. निवडणुकीमध्ये हल्ली कुठल्याही प्रकारचे बेछूट आरोप देशाच्या पंतप्रधानपदी असलेल्या दहा वर्षा सुमारे असलेल्या पंतप्रधानांवर केले जात आहेत. म्हणून मला असं वाटतंय की आता सुद्धा मी माननीय शरद पवारांचं ओझरतं ऐकलं आपल्याशी लिंक जोड आपलं आपल्याशी त्या ठिकाणी टेलिफोनवर बोलत असताना की कोणाचे मित्र आहेत माहित आहेत. माननीय शरद पवार साहेबांचे बजाज वगैरे सगळी मंडळी मित्र नाहीत का?
हम्म
उद्योगपती असणं, देशाचा उद्योग वाढवणं, त्याशिवाय देश प्रगतीपथावर जाणार आहे. सगळे उद्योगपती चोर आहेत.
नाही नाही मधु चव्हाणजी, मधु चव्हाणजी उद्योगपती असण्यात काही चूक नाही, त्यांच्याकडनं अधिकृतरित्या निवडणूक फंड घेण्यात काही चूक नाहीये. मोदींनी जाहीर आरोप केलेला आहे की राहुल गांधी आतापर्यंत टीका करायचे, आता त्यांनी टीका बंद केलेली आहे. तर या मंडळींकडनं काही टेम्पो भरभरून पैसा वगैरे मिळालेले का, काही माल मिळालेले का असं मोदी म्हणाले. तर मग याची जी सर्वोच्च अथॉरिटी जी स्वतः मोदी आहेत इन्व्हेस्टिगेशनना आदेश देणारी, तर मग तुम्ही देणार आहात का आदेश की या मोदींकडनं अंबानींकडनं असा पैसा राहुल गांधींना गेला का, टेम्पो भरून गेला का, पैसे मिळाले का, असं होणार आहे का? हा माझा प्रश्न आहे.
तर मला मला असं वाटतंय त्या ठिकाणी जोशीजी की त्याच्यामधला उपहास आपण लक्षात घेतला असेल. आपण एक वरिष्ठ जाणकार पत्रकार आहात की आतापर्यंत तुम्ही मला अदानींचे दोस्त आहेत, अमुक त्यांचा दोस्त आहे, अमुक त्यांचा दोस्त आहे, अशा तऱ्हेचं त्या ठिकाणी आता बोलायचे बंद झालेले आहेत.
हम्म हम्म हम्म
याचा अर्थ असा की तुम्हाला काय पैसे मिळालेत म्हणून बंद झाला की आमच्यावर खोटे आरोप करत होतात, हाही त्याचा गर्भित अर्थ असू शकतो.
हम्म हम्म हम्म
इथे प्रत्येक निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप केले जातात, त्या प्रत्येकाची सीबीआय, ईडी वगैरे चौकशी होते.
हम्म
अशातला भाग नाही. ईडी आणि सीबीआय चौकशी केव्हा होते की ज्यावेळेला निश्चित एखादा पुरावा मिळालेला असतो, कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांनी आर्थिक गुन्हा केलेला असतो त्यावेळेला.
हम्म बरं हम्म मधु चव्हाणजी, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेसाठी. मधु चव्हाण म्हणतायत की हा एक उपहास होता, उपहासात्मक असं विधान होतं पंतप्रधान मोदींचं. मात्र आता राहुल गांधींनी तेच विधान घेऊन थेट चौकशीला आमंत्रण दिलेलं. आता चौकशी होणार की नाही हा मोदींचा निर्णय असेल. लोकप्रिय अभिनेत्री रेणुका शहाणे यांनी दोन दिवसांआधी एक्स पोस्ट करत मराठी लोकांना नोकरी आणि सोसायटीत घर नाकार नाकारण्याचं समर्थन करणाऱ्या उमेदवारांना आपलं मत देऊ नये, बहुमूल्य मत देऊ नये असं आवाहन केलं. या पोस्टवरून अनेक प्रतिक्रिया उमटताना दिसतात. भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी त्या पोस्टला प्रत्युत्तरही दिलं. एकंदरीतच ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे अनेक मुद्दे समोर येतात त्याच्यामध्ये आता मराठी अमराठी या मुद्द्यामध्ये थेट आता अभिनेत्री आणि राजकारणी सुद्धा पडत आहेत. त्यामुळे येत्या वीस मेला मुंबईतील सहा आणि आजूबाजूच्या मतदानावर त्याचा परिणाम जाणवेल का अशी चर्चाही रंगताना दिसते. रेणुका शहाणे यांनी म्हटलेलं आहे की not Marathi not welcome म्हणणाऱ्या लोकांना कृपया मत देऊ नका आणि अशा लोकांचं समर्थन करणाऱ्यांना, घर न देणाऱ्यांना, खाण्याच्या बाबतीत बंदी करणाऱ्यांना मत देऊ नका.
नमस्कार. मराठी भाषा ही आमची मायबोली आहे. तिचा मान राखणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. रेणुका शहाणेताईंनी ट्विटमधून मराठी मतदारांना केलेल्या आव्हानाचं टायमिंग पाहता याचा राजकीय हेतू आहे का, हा संशोधनाचा विषय आहे. एखादी व्यक्ती मराठी असल्यामुळे तिला नोकरी किंवा घर नाकारलं जात असेल तर याचा मी निषेधच करते. पण रेणुकाताई, घाटकोपरच्या त्या सोसायटीमध्ये आपण काही खात्री केली होती का किंवा काही स्वतः माहिती घेतली होती का? कारण माझ्या माहितीप्रमाणे त्या सोसायटीमध्ये पन्नास टक्के मराठी कुटुंबीय गुण्या गोविंदाने राहत आहेत.
त्यामुळे रेणुका शहाणेंना आता चित्रा वाघ उत्तर देत आहेत की तुम्ही ज्या सोसायटीबद्दल म्हणताय तिथे मराठी कुटुंब राहतात आणि तुमच्या या सगळ्या बोलण्याला निवडणुकीच्या काळाचं टायमिंग आहे का? सुषमा अंधारे ठाकरे, उद्धव ठाकरे शिवसेना उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेते आपल्यासोबत आहेत. सुषमाजी, तुम्ही सुद्धा नंतर रेणुका शहाणेंच्या समर्थनार्थ पोस्ट लिहिली जी आता सगळीकडे फिरते, पण चित्रा वाघांचा प्रश्न मात्र टू the point आहे की विधानं आत्ताच का, आत्ताच एकदम मराठी जणांबद्दल उमाळा का दाटून आलेला आहे? काय सांगाल त्याच्याबद्दल, तुमचं काय उत्तर आहे?
<laughs> चित- नमस्कार. चित्रा वाघांचा प्रश्न कधीही टू the point नाहीये आणि चित्रा वाघांवरती अं, म्हणजे ज्या पद्धतीने Marathi are not welcome here अशा पद्धतीचं अं, जे म्हणणं अं, त्या संबंधित जाहिरातीत आलं, ते टायमिंग काय आहे ते चेक करा. असं नाही की ते दोन वर्षापूर्वी बोललेले आहेत आणि दोन तरी त्यांना ती भूमिका मांडत आहे, असं अजिबात झालं नाहीये.
हम्म.
जर मराठी आर not welcome ही गोष्ट जर एक साधारणतः एका दोन दिवसांखालची ही घटना आहे आणि त्याला त्वरित प्रतिक्रिया जर रेणुका शहाणेंकडून आलेली आहे आणि विशेष त्यावर अशा आक्रस्ताळ्या बायकांनी बोलायचं की ज्या बायकांच्या अख्खी कारकीर्द एका सिलेक्टिव्हनेस मध्ये गेलेली आहे, म्हणजे ज्या बायकांना इतरांच्या जाहिरातींबद्दलचे आक्षेप असतात पण आपल्या पक्षात प्रज्वल रेवण्णाला ज्याच्या तीन हजारापेक्षा सेक्स व्हिडिओ जास्त व्हायरल झालेल्या आहेत त्याचा प्रचार करायला मोदी जातात, त्यावरती ज्या चकार शब्द काढत नाही किंवा त्यांना हेही कळत नाही की धारावीसारखा जो पॅटर्न आहे जो जगात नावाजला गेला त्या धारावीमध्ये एकट्या महाराष्ट्राचे लोक नव्हते, सगळ्या जाती धर्माचे, सगळ्या प्रांताचे, सगळ्या भाषांचे लोक होते.
हम्म. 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 बरं. हम्म. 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 बरं. बरं. हम्म. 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 हम्म.
ते याचंही त्यांना भान असलं पाहिजे. पण असो, चित्रा वाघांचा आणि लॉजिकचा काही संबंधच येत नाही, त्यामुळे काही बोलण्यात अर्थ नाही.
पण सुषमा अंधारेजी, सुषमा अंधारेजी, मला एक लॉजिक आम्हाला समजावून सांगा. ती जी घटना घडली ते चुकीचंच आहे, निषेधार्थच आहे की लिंक्डइनवरती त्या एच आर एक्झिक्युटिव्ह होती, त्या मुलीनं असं लिहिलं होतं की मराठी not welcome, किंवा ज्या ठिकाणी कोणी मराठी माणसांना घर राहायला देत नसतील, खाण्यापिण्यावरती आक्षेप असतील, यांचं समर्थन करणाऱ्या उमेदवारांना मत देऊ नका असं सुषमा असं रेणुका शहाणे म्हणतायत. माझा सुषमाजी तुम्हाला सवाल आहे, कोण आहेत असे उमेदवार मुंबईमध्ये की जे असं जाहीरपणे समर्थन करतायत, मराठी माणसाला बॅन करा आणि आम्हाला मत द्या, असं म्हणणारे उमेदवार कोण आहेत ते तरी कळू द्या आम्हाला.
मी प्रसन्नाजी आपल्याला सांगितलं पाहिजे, रेणुका शहाणे यांनी जी मराठीच्या संबंधाने खमकी भूमिका घेतली त्या भूमिकेला मी समर्थन दिलं.
हम्म.
मी उलट माझ्या पत्रात म्हटलं की याच्यात राजकारण आणू नका, राजकारणात रेणुका शहाणे यांना ओढू नका. आणि चित्रा वाघ यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, कोविड काळात काय झालं, तर कोविड काळामध्ये
हो हो बरं
महत्वाची गोष्ट राजकारण करत सीएम केअरला पैसे देण्याच्या ऐवजी पीएम केअर फंड मध्ये द्या असं सांगणारी माणसं कोण होती, यावर त्यांनी बोलावं.
हम्म. ओके
इथं मी प्रकाश जोत टाकायचा प्रयत्न करते की मला वाटतंय की पीएम केअर फंड जो माहिती अधिकाराखाली एक खाजगी फंड होता ज्यावर अजिबात कोणी बोललेलं नाहीये, तर त्यावर बोललं गेलं पाहिजे ना.
बरं हम्म. बरं
म्हणजे दर वेळेला या काहीतरी तोंड उचकटून बोलतील आणि तोंडघशी पडतील आणि मग तोंडघशी पडल्यावर नाही मग आमच्याकडे जी जाहिरात झाली मग किरीट सोमय्या काय जाहिरातीत होते का रेवण, अरे रेवण्णा, किरीट सोमय्या तुमचा अधिकृत माणूस आहे ना, तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले ती माणसं अधिकृत तुमचे उमेदवार आहेत ना.
बरं बरं बरं
तुम्हाला जाहिरातीवर जेव्हा आक्षेप घेता त्यावेळेला किरीट सोमय्या जाहीरपणे प्रचार करणार आहे आणि तुम्ही ही गोष्ट नाकारता.
बरं
त्यामुळे सोयीस्कर वादाच्या धनी असलेल्या या ज्या आक्रस्ताळ्या बाई आहेत या बाईंकडून काही वेगळं मी म्हणते ना पुन्हा की मला लॉजिकची अपेक्षाच नाहीये आणि मी माझ्या संपूर्ण.
ठीक आहे सुषमाजी, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपण जी प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिली आहे, धन्यवाद. तेलंगणातल्या हैदराबादच्या चंपापेठमधून माधवी लता या भाजपच्या उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आयोजित युवा मेळाव्यात बोलताना नवनीत राणा, ज्या अमरावतीमधून भाजपच्या उमेदवार आहेत, फक्त पंधरा सेकंदांसाठी पोलीस हटवा, तुम्ही कुठं होता कुठं गायब झाला कळणार नाही, अशा शब्दात ओवेसींना त्यांचे धाकटे बंधू अकबरुद्दीन ओवेसी यांच्या एका जुन्या विधानावरून डिवचलंय, ठणकावलंय. त्यांच्या या विधानाचे राजकीय पडसाद आता उमटताना दिसत आहेत. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी प्रत्युत्तर दिलंय, तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण या विधानांवर त्यांनी मत मांडलंय. निवडणूक आयोगाने याबाबतीत कारवाई करायला हवी असंही म्हटलंय.
वो छोटा भाई बड़ा भाई ना, छोटा और बड़ा. छोटा बोलता है कि पुलिस को पंद्रह मिनट हटा दो तो हम दिखाएंगे बोले कि क्या कर सकते हैं. छोटे को मेरा कहना है, तेरे को पंद्रह मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ पंद्रह सेकंड लगेंगे. पंद्रह सेकंड पुलिस को हटाया, पंद्रह सेकंड अगर पुलिस को हटाया तो छोटे को बड़े को ये पता नहीं लगा कहां से आया और कहां को गया.
मोदी जी को मैं बोल रहा हूं कि पंद्रह सेकंड दे दीजिए आप, बिल्कुल पंद्रह सेकंड दे दीजिए. आप क्या करेंगे? अखलाक का हाल करेंगे, जैसा मुख्तार को किया वही करेंगे, या पीलू खान या फिर अपने रकबर. बिल्कुल आप दे दीजिए, मोदी जी के पास अख्तियार है, दे दीजिए पंद्रह सेकंड. पंद्रह सेकंड नहीं बल्कि एक घंटा ले लीजिए ना. हम भी देखना चाह रहे हैं कि आप में कितनी इंसानियत अभी बाकी है या नहीं है. करिए, कौन डर रहा है, कौन डर रहा है? हम तो तैयार हैं.
देखिए, इस पूरे चुनाव में जो मेन मुद्दा है वो है समाज में नफरत फैलाने वाला. स्वयं प्रधानमंत्री मोदी जी और अमित शाह जी समाज में नफरत फैलाने वाली, जहर घोलने वाली बात कर रहे हैं. तो स्वाभाविक है कि उनके जो कार्यकर्ता है, उनके जो उम्मीदवार है, वो भी इसी तरह की बात करेंगे. अकबरुद्दीन ओवैसी ने कुछ कहा है, वो भी गलत बात है, लेकिन उसका जवाब जो नवनीत राणा जो आज सांसद है कहा है, बहुत ही शर्मनाक है. ये नफरत फैलाने वाले स्टेटमेंट को आ, की वजह से उन पे कार्रवाई की जाए, जो भी कार्रवाई इलेक्शन कमीशन उचित ठहरे.
आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुजात आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे नेते. सुजात, हे विधान जरी हैदराबादेत असलं तरी बोलणारी व्यक्ती ही उमेदवार आहे भाजपची अमरावतीहून नवनीत राणा. त्यांची यापूर्वीची सुद्धा विधान आहेत. हा जो हिंदू मुसलमान रेटॉरिक आहे, हे महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटतील, विदर्भात त्याचे पडसाद उमटतील, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा प्रसन्न साहेब, पहिले तुम्ही हा मुद्दा नीट समजून घ्या. महाराष्ट्रात ह्याचे प्रतिसाद उमटणार नाहीत, कारण आत्ता महाराष्ट्राची जनता हिंदू मुस्लिम आणि वेगवेगळ्या गोष्टींवरनं जे बीजेपीचे नेहमीचे रेटॉरिक्स राहिलेले आहेत त्याला त्रासलेली आहे, त्याच्यावर विश्वास नाही ठेवत आहे आणि त्यांना नवीन अर्थाचं एक नवीन राजकारण पाहिजे आणि ते हिंदू मुस्लिम आता कोणी बिलीव्ह नाही करत आहे.
हम्म हो हम्म
ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, विदर्भामध्ये त्याचे प्रतिसाद तुम्हाला या निवडणुकीमध्ये उमटताना बिलकुलच दिसणार नाहीत, कारण हा तुमचा प्रश्न जरा इलॉजिकल होता माझ्या मते, कारण विदर्भाच्या फेजेस संपून गेलेल्या आहेत.
बरं हम्म बरं हम्म
तर तिकडे आता निवडणुकीमध्ये परिणाम झाला तरी ते विधानसभेला होईल की नाही माहित नाही. लोकसभा तर विदर्भाची संपून गेलेली आहे आपण बोलत असताना.
हम्म हम्म
आणि त्याच्याहून महत्वाचा मुद्दा की आता मी अकोलामध्ये काम करत होतो, जे अमरावतीच्या साईडला येतं.
हम्म
अमरावतीमध्ये सुद्धा नवनीत राणांना कोणी सिरियसली घेत नाही, हैदराबादमध्ये नक्कीच कोणी घेणार नाहीये.
हम्म
आणि हिंदू मुस्लिम हा मुद्दा आता भारताच्या जनतेसाठी राहिलाच नाही. हिंदू मुस्लिम किती वर्षांपासून एकत्र राहत होते या देशामध्ये, याच्या पुढेही एकत्र राहणार आहेत.
हो हम्म
पण मीडियाने याला फुकटचं अटेन्शन देऊन अशा वक्तव्यांना मोठं करवू नाही, अशी मला तुम्हाला तरी विनंती आहे.
हम्म हम्म धन्यवाद सुजात. महत्त्वाचा मुद्दा एवढ्यासाठीच असतो की अशा विधानांच्याद्वारे वातावरण बनवलं जातं आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, विदर्भात असं नाही पण महाराष्ट्रामध्ये अजूनही उरलेल्या ज्या जागा आहेत तिथेही विधानं, कारण आता विधानं सगळीकडे पसरतात आणि मीडियामध्ये नसेल तर ती सोशल मीडियातून पसरतात. अशा वेळी आपल्यासारखे नेते असतील किंवा मगाशी पृथ्वीराज चव्हाण होते, यांची भूमिका महत्त्वाची ठरते. त्यासाठी तुमची प्रतिक्रिया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. सुरेश दादा जैन यांची सक्रिय राजकारणातून निवृत्ती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिल्याची बातमी येते. सुरेश दादा जैन हे जळगाव आणि एकूणच उत्तर महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं राजकीय व्यक्तिमत्व, एकेकाळी राजकारणामध्ये प्रचंड मोठा दबदबा असलेले आणि एकनाथ खडसेंच्याच तोडीचे असे नेते मानले जात होते सुरेशदादा जैन. त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्राथमिक सदस्यत्वाचाही राजीनामा दिलेला आहे. आणि या बातम्यांसह मुद्दा लोकसभेचा आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.